नमस्कार, आपल्या youtube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्यामध्ये 20 सप्टेंबरपासून आचारसंहिता लागू शकते. विधानसभा निवडणूक ऑक्टोबरमध्ये. या संदर्भातली ही महत्त्वाची अपडेट आहे. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन लेटेस्ट अपडेट, योजनांचे अपडेट आणि बातम्या वेळेवरती सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्यातील विधानसभा निवडणुकीबाबत महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता 20 सप्टेंबरपासून लागू करण्यात येईल व ऑक्टोबरच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये मतदान होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणूक ही एकाच टप्प्यामध्ये घेण्यात येतील, असेही निवडणूक आयोगाने सांगितले आहे. विधानसभेच्या 2019च्या nivadnuka या 27 सप्टेंबर रोजी निवडणुकीची अधिसूचना जारी करण्यात आली होती व 31, 21 ऑक्टोबर रोजी प्रत्यक्ष मतदान पार पडले होते, तर 24 ऑक्टोबर रोजी अंतिम निकाल जाहीर झाला होता. आता निवडणूक आयोग सध्या विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करत आहे. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार अंतिम मतदान यादी 20 ऑगस्ट 2024 रोजी तयार करण्यात येत आहे, असे निवडणूक आयोगाने म्हटले आहे. महाराष्ट्र, झारखंड, हरियाणा, जम्मू काश्मीरमधील मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या आहेत. 1 जून 2024 ही पात्रता तारीख म्हणून मतदार यादीतील फोटो, मतदान यादी आणि विशेष आढावा घेण्यास सांगितले आहे. सर्व नोंदणीकृत कुटुंब सदस्य एकाच विभागातले आणि 20 ऑगस्ट मतदान याद्या प्रसिद्ध करण्यात येतील. निवडणूक आयोगाने राज्याच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना 24 जून 2024 पूर्वी मतदान केंद्रांचे सुसूत्रीकरण, मतदान यादीतील महत्त्वाच्या त्रुटी दूर करणं, छायाचित्राच्या गुणवत्तेत सुधारणा करून घेऊन चांगल्या दर्जाची छायाचित्राची खात्री करण्यात यावी, तसेच त्यांना 25 जूनपूर्वी एकात्मिक प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यास सांगितले आहे. येणाऱ्या प्रत्येक शनिवारी त्यांनी रविवारी एक विशेष मोहीम असेल. 20 ऑगस्ट रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येईल. लोकसभा निवडणुकीनंतर आता राजकीय पक्ष देखील निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरू लागलेले आहेत. दरम्यान महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेच्या कामगिरीची पुनरावृत्ती करेल आणि या ठिकाणी पुन्हा एकदा नवीन सरकार निर्माण होईल, असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात येत आहे. I hope की या ठिकाणी तुम्हाला ही बातमी महत्त्वाची आणि योग्य वाटली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.